सध्या संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असून आता वीस मे दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्रातील कल्याण भिवंडी लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचार मोहिमेत महाविकास आघाडीचे उमेदवार श्री सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या समर्थनार्थ कल्याण शहरातील राष्ट्रीय चर्मकार महासंघ मार्फत मतदान जनजागृती व गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप मतदान झाल्यावर करण्यात येईल असे घोषित करण्यात आले असताना सर्व ज्ञाती बांधव शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी गीता हॉल, शिलामाता मंदिराजवळ, छत्रपती शिवाजी चौक, कल्याण पश्चिम येथे दुपारी एक वाजता संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उबाठा गटाचे कल्याण शहर प्रमुख श्री सचिन बारसे साहेब, माननीय नगरसेवक भीमराव डोळस, माननीय नगरसेवक शालिनी गडे, विभाग प्रमुख विलास भोईर, सत्यभामा जयस्वार, उज्ज्वल पंडित, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष राम सौदागर बनसोडे, कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष भैरव वाघमारे, ठाणे जिल्हा सचिव गजेंद्र राऊत, कल्याण तालुकाध्यक्ष रुपेश भोईर, राजकीय पार्टीचे कोकण विभागीय अध्यक्ष किरण शिखरे, डॉक्टर अमोल कराळे, कल्याण शहर अध्यक्ष लाला पाटील, राजकुमार राऊत, ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष उज्ज्वला मोरे, उपाध्यक्ष ती पवार, कल्याण महिला अध्यक्ष निशा वाघमारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी ज्ञाती समाज संघटन, भारतीय संविधान व मतदान जागृतीविषयी उपस्थित समाज बांधवांना मोलाचे मार्गदर्शन केले.
या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. आमचे मित्र Republican Party of India Secular पक्षाचे जिल्हाध्यक्ष मिलिंदजी वानखडे व त्यांचे सहकारी हेही उपस्थित झाले. तुमचंही या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करतो व हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. तत्पूर्वी ज्या महिलांची, मुलांची आपण नावं
या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, कारण वेळ खूप गेलेला आहे, कारण मी सगळ्यांची नावं घेत नाही तरी मला समजून घ्या की आज या कल्याण शहराचा प्रमुख मी तुमच्यासमोर म्हणून मी तुम्हाला एक आव्हान करतोय की येणारी निवडणूक ही कुणाला पंतप्रधान बनवण्यासाठी नाही किंवा कुणाला खासदार बनवण्यासाठी नाही, पण आपलं संविधान वाचवण्यासाठी आहे, या महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवणारी निवडणूक आहे. आणि मग जी काही आपली सिस्टीम होती वर्षानुवर्षाची, त्याच्यामध्ये ही बारा बारा बलुतेदार सिस्टीम मधला सगळ्यात महत्वाचा समाज म्हणजे आपला चर्मकार समाज. आणि मी का आव्हान करतो की तुम्ही आम्हाला मतदान करायचं, इतर पक्षांनी काय केलं मला माहिती नाही, परंतु या कल्याण डोंबिवली महापालिकेत तरी चर्मकार समाजाला नेहमी बहुमान आणि पद देण्याचं काम हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केलं.
त्यावेळी एकोणीसशे पंच्याण्णव साली युतीची सत्ता या महाराष्ट्रात आली, त्यावेळी समाज कल्याण खातं हे बबनराव घोलप यांच्याकडे देण्यात आलं, त्याचे ते कॅबिनेट मंत्री होते. या कल्याण शहरामध्ये अनुसूचित जातीचं महिला आरक्षण जेव्हा पडलं त्यावेळी मंगला शिंदे यांना महापौर करण्यात आलं. तसंच या महापालिकेची चौऱ्याहत्तर सालानंतर निवडणूक झाली नव्हती, ती पंच्याण्णव साली झाली. त्यावेळी प्रथम स्थायी समिती सभापती म्हणून आमचे मार्गदर्शक, आमचे माजी शहर प्रमुख चंद्रकांत भोईर यांना पहिला सभापती बनण्याचा मान या शिवसेनेने दिलेला आहे. म्हणून एक शिवसेनेचा कल्याण शहर प्रमुख म्हणून मी तुम्हाला सगळ्या बांधवांना, भगिनींना माझी नम्र विनंती आहे की ज्या समाजाला बहुमान देण्याचं किंवा एक प्रोटेक्शन पण आम्ही कायम दिलेलं आहे. आता काही आमचे लोक बसलेले, मी नाव घेणार नाही, पण उपायुक्त सुद्धा त्याची टपरी हलवण्यासाठी गाडी घेऊन आला होता, पण आम्ही त्याला विरोध करून ती टपरी हलवून दिली नाही. तर प्रत्येक वेळी शिवसेना म्हणून आम्ही तुमच्याबरोबर राहिलो. तर आज आमची तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे की ही निवडणूक ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. जर आम्ही संघर्ष केला नाही तर पुढची, म्हणजे मला तर वाटतं ही शेवटची पिढी असेल संघर्ष करणारी, हे जर परत आले.
विलासदादा भोईर आपला विनंती करतो की आपण मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचबरोबर रुपेश भाऊ भोईर तुम्हाला तुम्हाला देखील विनंती करतो की आपण या मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. शिवसेना शहर संघटक आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे तालुका अध्यक्ष रुपेशजी भोईर. हॅलो, मी सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी जे मान्यवर उप मान्यवर जे उपस्थित लाभलेले आहे त्यांचं सर्व सर्वप्रथम आपलं त्यांचं स्वागत सत्कार करण्याचं आपलं काम आहे. आपण या ठिकाणी जे आपले मान्यवर आपल्याला लाभलेले आहे, सन्माननीय सन्माननीय किरणजी शिंदे साहेब, आपणास विनंती करतो की आपण संत रविदास महाराज त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचा आहे.